उल्हासनगरच्या कॅम्प 3 मधील पंजाबी कॉलनीत अय्यप्पा मंदिर रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रान्सपोर्ट ट्रकनं पेट घेतल्याची घटना रविवारी रात्री घडली. या आगीत ट्रकमधील माल जळून खाक झालाय, तर इमारतीच्या बाल्कनीमध्ये आगीच्या झळा पोहोचल्यानं मोठं नुकसान झालंय. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अनधिकृत ट्रान्सपोर्ट ट्रक माल वाहतूक करतात. रविवारी संध्याकाळी एक ट्रक ओव्हरलोड भरला जात होता. ट्रकच्या वरील भागावर प्लास्टिक टाकलं होतं, त्यामुळे ट्रक निघताना विद्युत वाहिनीला स्पर्श झाला आणि काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. यात ट्रकमधील संपूर्ण माल जळून खाक झालाय, तर आगीची झळ बाजूच्या इमारतीलाही बसल्यानं एका सदनिकेचं अतोनात नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर अग्निशमन दलानं घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवलं. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.